हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त महारक्तदान शिबिर. गेल्या वर्षी हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त महारक्तदान शिबिराला शहरातील तसेच ग्रामीण भागातील मुस्लिम बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याने चिखली शहरातील सर्व मुस्लिम बांधवांनी सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा अभूतपूर्व असे रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रातील प्रत्येक शहर व ग्रामीण भागात रक्तदान केल्या जात असल्याने हा समाजात प्रशंसनीय संदेश जात आहे. दोन हजार बावीस या वर्षी महाराष्ट्रातील तिसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे असे रक्तदान शिबिर संपन्न झाले होते. याचा मान चिखली मुस्लिम फाउंडेशनला मिळाला होता. या महा रक्तदान शिबिराला प्रथम क्रमांक मिळावा याकरिता शहर व ग्रामीण भागातील तरुण युवा वर्ग सरसावला आहे. तरी येणाऱ्या सोळा तारखेला हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त चिखली मुस्लिम फाउंडेशनच्या वतीने संत सावता माळी भवन, चिखली येथे सर्वांना महारक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. R C twenty four news करता सूरज देशमुख, बुलढाणा.
हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त मुस्लिम फाउंडेशनच्या वतीने महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या रक्तदान शिबिरात युवकांनी रक्तदान करून अनेकांचे प्राण वाचवावे असे या ठिकाणी आवाहन करतो. या मुस्लिम फाउंडेशनच्या रक्तदान शिबिराचे हे तिसरे वर्ष असून सावतामाळी भवन या ठिकाणी या महाशिबिराचे दिनांक सोळा सप्टेंबर रोजी आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व धर्मियांनी या ठिकाणी रक्तदान करावे असे मी या निमित्ताने आवाहन करतो आणि माझ्या संपूर्ण मुस्लिम बांधवांना ईदीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.